चंद्रकांत पाटिल ज्येष्ठ भारतीय जनता पार्टी के नेता है मंत्री है और वो इसी तरह की बातें करेंगे क्योंकि उन्हें भी मालूम है वो भी रोज मीडिया में देखते हैं उभाटा वाले और संजय राउत नरेंद्र मोदी जी अमित भाई शाह इनके ऊपर इतनी टिका टिप्पणी करते हैं महाराष्ट्र के लुटारू कहते हैं चोर कहते हैं अब्दाली कहते हैं देश की वाट लगाई इसी तरह की बातें इन दो बड़े नेतों के बारे में करते हैं और ऐसे लोगों को पार्टी में सत्ते में लेने का बात चंद्रक पार्टिल कैसे करेंगे जो ये उबाटा वाले संजय राउत तो आर के ऊपर आर के भूमिका ऊपर संशय निर्माण कर रहे हैं वो अमेंडमेंट बिल इसीलिए लाया कि दो उद्योगपतियों को जमीनें देने की है उनकी लैंड देने के इसीलिए वो अमेंडमेंट बिल लाया इसी तरह की बातें उबाटा वाले करते हैं मुझे नहीं लगता कि चंद्रकांत पाटिल जी को तो यह मालूम नहीं और इसीलिए मुझे नहीं लगता कि जो लोग अमित भाई शाह नरेंद्र मोदी जी उनको अरेस्ट करने की बातें कर रहे हैं अमित भाई का कल का जो दौरा था उसके ऊपर उन्होंने वो कह रहे हैं कि शिवाजी महाराज पे टीका टिप्पणने के उनके ऊपर गुना दाखिल करो एक देश के मंत्री बीजेपी की कद्दावर नेता तो उनके ऊपर गुन्हा दाखल करो इसी तरह की बातें करते है, उनको सत्ते लेने की बात चंद्रकांत पाटील कैसे कर सकते है? मुझे नाही माधव नाही चंद्रकांत पाटील अशा पद्धतीने बोलले असतील मी काही वक्तव्य ऐकलं नाही कारण जे उभाटावाले रोज नरेंद्र मोदी साहेब अमित भाई शाह यांच्यावर अत्यंत खालच्या स्तरावर टीका करत आहेत नरेंद्र मोदीजी अमित भाई शहा यांना अब्दाली बोलत आहेत लुटारू बोलत आहेत महाराष्ट्राचे लुटारी बोलत आहेत आणि ती खालच्या स्तरावरती गेलेले आहेत की त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा कालच अमित भाई आले होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा अशा पद्धतीची वक्तव्य संजय राऊत करत आहेत म्हणजे एवढ्या खालच्या स्तरावर आलेत की त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला <laughs> अशा पद्धतीची वक्तव्य करून अमित भाई यांच्याविषयी महाराष्ट्रामध्ये प्रचंड क्रोध निर्माण करण्याकरता उबाटावाले बोलतायत ते काही चंद्रकांत पाटील ऐकत नाही आहेत का आणि मग आमचा विरोध तुमचा विरोध नाही आहे का आणि मला असं वाटतं की पाटील साहेब अशा पद्धतीने बोलले नसतील ते ज्येष्ठ भाजपाचे नेते आहेत रोज उबाटावाले संघावरती पण टीका करतायत संघाच्या भूमिकेवरती आक्षेप आहेत व कमेंटमेंट बिलाच्या विरुद्ध नको त्या पद्धतीने या जमिनी मोठ्या मोठ्या उद्योगपतींना देण्याकरता वर्क अमेंडमेंट बिल आणलं अशा पद्धतीच्या टीका करताय आणि त्यांना चंद्रकांत पाटील साहेब सत्तेत द्या म्हणतील असं मला काही वाटत नाही कारण चंद्रकांत पाटलांना या सगळ्या गोष्टी माहीत आहेत की मोदी साहेब आणि अमित शहा यांच्यावरती अतिशय खालच्या स्तरावर टीका करणाऱ्यांना चंद्रकांत पाटील कसे सत्तेत घेऊ शकतात सर पक्ष वाचवायचा चंद्रकांत खैरे अंबादास दानवे यांची काही उद्धव ठाकरे यांना काही गरज नाही आहे खैरे हो आता ज्येष्ठ झालेले आहेत खैरेंवरती नेहमीच अन्याय केलेला आहे सध्या चलनी नाणं आहे आणि उद्धव ठाकरे चलनी नाण्याला महत्त्व देतात खैरे साहेब ज्येष्ठ झालेले आता काही ते देऊ शकत नाही आहेत त्यामुळे त्यांच्याकडे ते दुर्लक्षित आहेत त्यामुळे मी त्याच्यावरती काय प्रतिक्रिया देणार या आदी ही तक्रार केली होती आणि उद्या पुन्हा भेटून तक्रार करणार आहे असं देखील मला वाटत नाही चंद्रकांत खैरेंचं काही ऐकलं जाईल चंद्रकांत खैरे हे उभाटामध्ये दुर्लक्षित आहेत ज्येष्ठ आहेत आणि ज्येष्ठांना कुबाटामध्ये सन्मान नाही की लेना बँक आहे जो कोण देत असतो त्याचीच तिथे योग्य अशी किंमत असते